नेले. मी हात जोडून माझ्या सर्व हितचिंतकांना प्रार्थना करतो, अभी पिक्चर बहुत सारा बाकी है.
नमस्कार, मी राजेभाऊ मोगल. नेत्यावर आणि अभिनेत्यावर प्रेम करणारे लोक कुठं आहेत? तर निश्चितच उत्तर येतं साऊथ. साऊथमध्ये आपल्या नेत्यावरही आणि अभिनेत्यांवरही प्रचंड प्रेम करतात. हे सगळं आपण बघत आलोत. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा घटना अत्यंत कमी ठिकाणी घडल्या असाव्यात. मात्र काल निकाल हाती आला आणि मराठवाड्यातील कन्नड या विधानसभा मतदारसंघामध्ये हर्षवर्धन जाधव जे नाव प्रचंड चर्चेत होतं, त्या निवडणुकीकडे बघण्याचा एक महत्त्वाचा मुद्दा असा की त्या ठिकाणी पती आणि पत्नी हेच एकमेकांच्या विरोधात होते. त्यामुळं सबंध राज्याचं लक्ष त्या निवडणुकीवर लागलं होतं आणि ह्या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन जाधव यांचा पराभव झाला. लोकांना ते रुचलं नाही आणि त्यातूनच त्यांच्या दोन समर्थकांनी विष पिऊन आत्महत्याचा प्रयत्न केल्याची एक माहिती समोर आली. त्या संदर्भामध्ये हर्षवर्धन जाधव यांनी स्वतः तसं आवाहन देखील केलं आहे की बाबांनो, अजून पिक्चर खूप बाकी आहे आणि नुसतं एका निवडणुकीमध्ये पराभव झाला म्हणून असा हताश व्हायचं काम नाही आहे. आपण तो व्हिडिओ देखील बघूयात.
जय शिवराय. मी आता कन्नडच्या ग्रामीण रुग्णालयात आहे. सुनील शिरसाट नावाचा एक माझा मित्र आहे ज्यांनी पॉइझन घेतलंय. त्याचं म्हणणं आहे की दादा पडायला नाही पाहिजे होता, आता मी काय करू? अशा पद्धतीचा अजून एक मित्र, त्यांनी पण पॉइझन घेतलंय, त्याला आता संभाजीनगरला नेलंय. मी हात जोडून माझ्या सर्व हितचिंतकांना प्रार्थना करतो, कृपा करून असले काही स्टेप घेऊ नका, कारण का अभी पिक्चर बहुत सारा बाकी है. असं नका समजू की सगळं संपलंय. का? कारण की अजून सुरुवात पण झालेली नाही आहे. जे काही मुलं असा विचार करत असतील की आता आपली MIDC कशी होणार, आपल्याला जॉब्स कसे लागणार, आपल्या विवाहाचं काय होणार आहे, मग आपण ह्या सगळ्या गोंधळामध्ये संपून तर जाणार नाहीत ना. मी तुम्हाला सगळ्यांना एक शब्द देतो, मला स्वतःला विकावं लागलं ना तरी मी विकेन, पण तुमच्या आशा आकांक्षांना कुठंही कोणत्याही परिस्थितीमध्ये मी वाया जाऊ देणार नाही.
दुसरं असं की पराभूत झालेले उमेदवार चिंतातूर झालेले आहेत, विचार करतायत की हे नेमकं कसं झालं, मी पराभूत का का झालो. असं होत असताना हर्षवर्धन जाधव यांनी मात्र आपल्या आईसोबत केक कापला आणि एक आनंद देखील साजरा केला की महाराष्ट्राचा कल हा वेगळ्या दिशेने जात असताना मी स्वतः अपक्ष असतानाही मतदारांनी माझ्या बाजूने मोठा कल दिला. अगदी काही मताने माझा पराभव झाला, म्हणून मतदारांनी माझ्या बाजूने कल दिला याचा आनंद त्यांनी त्या ठिकाणी केक कापून साजरा केला आहे. धन्यवाद.